नमस्कार, मी रेश्मा, Reshmas kitchen मध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सगळ्यांची आवडती साधी सोपी चमचमीत भरली वांगी. त्याच्यासाठी लागणारे साहित्य: पाव किलो वांगी चार भागात चिरलेली, बारीक केलेला लसूण, चार मोठे चमचे दाण्याचा कूट, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर. सुरुवातीला आपण वांग्यामध्ये भरण्यासाठी मसाला तयार करूया. दोन चमचे लाल तिखट, दोन चमचे गोडा मसाला, चवीपुरते मीठ, लसूण पेस्ट आणि कोथिंबीर हे सर्व सारण एकत्र करून घेऊया. आपले सारण तयार झालेले आहे. हे सारण आपण वांग्यात भरून घेऊया. कढईमध्ये तेल घालून घेऊया. मोहरी जिऱ्याची फोडणी देऊया. मोहरी तडतडली की त्याच्यात हळद आणि थोडे लाल तिखट घालून घेऊया. आता त्याच्यात कांदा टोमॅटो घालून घेऊया व छान परतून घेऊया. आता त्याच्यामध्ये उरलेला मसाला टाकून घेऊया आणि छान तेल सुटेपर्यंत परतूया. मसाला छान परतून झाला की त्याच्यामध्ये वांगे घालूया. वांगी पण त्याच्यासोबत परतून घेऊया. आता आपण त्याच्यात दीड ग्लास पाणी घालूया. पाणी घालून झाले की थोडे हलवून घेऊया आणि उकळी आली की त्याच्यावर झाकण घालून बारीक गॅस करून ठेवूया. बघा आपल्या वांग्याला काय सुरेख तर्री आली आहे. ही भरली वांगी तुम्ही गरम भाकरी किंवा चपाती सोबत नक्की ट्राय करा. ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.